मिथुन रास राशीचे राशी भविष्य सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर मासिक राशी दोन हजार पंचवीसनुसार हा महिना तुमच्यासाठी मध्यम फलदायी राहणार आहे. तुमच्या करिअरच्या बाबतीत तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप मेहनत करावी लागेल. कामाचा ताण असेल आणि कामाच्या ठिकाणी एखाद्याशी वाद होण्याची शक्यता आहे. परंतु मेहनती लोक आणि अभियांत्रिकी क्षेत्राशी संबंधित असलेल्यांना विशेष फायदे मिळतील आणि कामाच्या ठिकाणी त्यांच्या स्थिती मजबूत होण्याची शक्यता देखील आहे. या महिन्यात व्यावसायिकांना चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. वैवाहिक संबंध अधिक दृढ होतील. महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या असतील, परंतु त्यानंतर परिस्थिती चांगली राहील. प्रेमसंबंधासाठी हा महिना मध्यम राहील. महिन्याचा पहिला भाग अनुकूल आणि दुसरा भाग तुलनेने कमकुवत असेल. विद्यार्थी वर्गासाठी हा महिना चांगला राहील. तुम्ही तुमची प्रतिभा दाखवू शकाल आणि त्यामुळे तुमच्या शिक्षणात चांगले यश मिळण्याची शक्यता निर्माण होईल. आरोग्याच्या दृष्टीने महिना बऱ्याच प्रमाणात अनुकूल राहील, परंतु काही आरोग्य समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. महिन्याची सुरुवात आर्थिक बाबतीत अनुकूल राहील. उत्तरार्धात आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. खर्चावर नियंत्रण ठेवून तुम्हाला फायदा होईल. कौटुंबिक जीवनात चढ उतार तुम्हाला त्रास देऊ शकतात. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना अनेक बाबतीत चांगला राहण्याची शक्यता आहे. दहाव्या भावाचे स्वामी बृहस्पती महाराज संपूर्ण महिना पहिल्या भावात राहतील आणि शनी महाराज संपूर्ण महिना दहाव्या भावात विराजमान राहतील, जे तुम्हाला सतत मेहनत करायला लावतील. तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील, ज्यामुळे कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. परंतु महिन्याच्या सुरुवातीला दहाव्या भावात चौथ्या भावात बसलेल्या मंगळाच्या आणि शनिदेवाच्या दृष्टीमुळे कामाच्या ठिकाणी एखाद्याशी वाद किंवा वाद होण्याची परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून तुम्हाला थोडे सावधगिरी बाळगावी लागेल. जर तुम्ही या गोष्टी हाताळल्या तर तुम्हाला चांगले काम करण्यात यश मिळेल. जर तुम्ही अभियांत्रिकी क्षेत्राशी संबंधित असाल तर हा महिना तुमच्यासाठी काहीतरी करण्यासाठी असेल आणि तुम्हाला यश मिळेल. तेरा तारखेपासून मंगळ पाचव्या घरात प्रवेश करत असल्याने कामाच्या ठिकाणी काही समस्या कमी होतील. नोकरी क्षेत्रात चांगली परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी हा महिना अनुकूल दिसत आहे. तुम्ही तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण कराल. व्यवसायात विस्तार देखील शक्य आहे. संपूर्ण महिन्यासाठी सातव्या घराचा स्वामी गुरु पहिल्या घरात बसून सातव्या घराकडे पाहेल. शनी महाराज दहाव्या घरातून सातव्या घराकडे पाहतील आणि मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या सातव्या घराकडे पाहतील. अशा परिस्थितीत तुम्हाला एकापेक्षा जास्त प्रकल्पामध्ये चांगले यश मिळू शकते. जर तुमची आर्थिक स्थिती पाहिली तर हा महिना तुमच्यासाठी अनेक बाबतीत अनुकूल दिसतो. शनी महाराज संपूर्ण महिना दहाव्या घरात बसतील आणि तिसऱ्या दृष्टीने बाराव्या घराकडे पाहून तुमचे खर्च कमी करतील. यातून तुम्हाला खूप फायदा होईल. महिन्याच्या सुरुवातीला पाचव्या आणि बा बाराव्या घराचा स्वामी शुक्र महाराज दुसऱ्या घरात असल्याने तुमच्या घरात आनंद आणि साधन संपत्ती वाढ होईल. तुम्ही तुमच्या आवडीचे काहीतरी खरेदी कराल, ज्यामुळे घराचा आनंद वाढेल. परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या संचित संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. मंगळ आणि शनीच्या संस्थापक दृष्टीमुळे तुम्ही एखादी मालमत्ता बांधू शकता किंवा तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करून ती बांधू शकता.
याचा तुम्हाला फायदा होईल. महिन्याच्या उत्तरार्धात चौथ्या घरात सूर्य आणि बुध यांच्या आगमनामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होऊ शकते. तेरा तारखेपासून पाचव्या घरात बसलेल्या मंगळामुळे आणि अकराव्या घराकडे आणि बाराव्या घराकडे पाहिल्याने तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल आणि खर्चात घट होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारत राहील. जर तुम्ही पूर्वी शेअर बाजारात गुंतवणूक केली असेल तर या काळात तुम्हाला चांगले परतावे मिळू शकतात. सप्टेंबर मासिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. तरीही बहुतेक प्रकरणांमध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या राशीचा स्वामी बुध, सूर्य आणि केतू यांच्यासोबत तिसऱ्या घरात असेल, ज्यामुळे किरकोळ शारीरिक समस्या कायम राहू शकतात. तुम्हाला ॲलर्जी किंवा त्वचेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. यानंतर तेरा तारखेला मंगळ महाराज तूळ राशीच्या पाचव्या घरात आणि पंधरा तारखेला बुध आणि त्यानंतर सतरा तारखेला सूर्य चौथ्या घरात येत असल्याने आणि त्यांच्यावर शनीची दृष्टी असल्याने तुम्हाला मानसिक ताणापासून दूर राहण्याचा प्रयत्न करावा लागेल. याशिवाय पोट आणि त्वचेशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात. जर तुम्ही या समस्याबद्दल सावधगिरी बाळगली तर तुम्ही अनेक समस्यापासून वाचू शकाल. या महिन्याच्या तुम्हाला अधिक निष्काळजी वृत्ती स्वीकारणे टाळावे लागेल आणि तुमच्या आरोग्याबद्दल जागरूक राहावे लागेल. तुम्ही जितके जास्त मेहनत कराल आणि ध्यान, प्राणायाम आणि शारीरिक व्यायामाद्वारे तुमचे शरीर सं सुसंस्कृत करण्याचा प्रयत्न कराल तितके तुमचे आरोग्य सुधारेल आणि तुम्हाला त्यातून अनुकूल वाटेल. तुम्हाला हलके वाटेल आणि तुमची जीवनशक्ती वाढेल. जर तुम्ही प्रेमसंबंधात असाल तर महिन्याची सुरुवात तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. पाचव्या भावाचा स्वामी शुक्र दुसऱ्या भावात विराजमान असेल. याद्वारे तुम्ही तुमच्या प्रियकराची ओळख कुटुंबातील सदस्यांशी करून देऊ शकता आणि घरातही आनंद राहील. पाचव्या आणि सातव्या भावावर गुरुची दृष्टी असल्याने तुमचे प्रेम जीवन प्रभावी होईल. तुम्ही तुमच्या प्रियकराशी लग्नाचा विषयही पुढे नेऊ शकता, ज्यामुळे तुमच्या लग्नाची शक्यता निर्माण होईल. त्यानंतर तेरा तारखेपासून मंगळ महाराज पाचव्या भावात येऊ शकतात आणि प्रेम संबंधामध्ये काही तणाव किंवा संघर्ष निर्माण करू शकतात. या काळात तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. त्याचवेळी पंधरा तारखेपासून शुक्र महाराज तिसऱ्या भावात येत असल्याने तुम्ही तुमच्या प्रियकराशी मित्रासारखे वागाल, ज्यामुळे तुमचे नाते मजबूत होईल आणि आणि मित्रही तुमच्या नात्यात मदत करतील. विवाहित व्यक्तीबद्दल बोलायचे झाले तर सातव्या घराचा स्वामी गुरु संपूर्ण महिनाभर पहिल्या घरातून सातव्या घराकडे पाहिल आणि आपल्या अमृत दृष्टीने तुमचे वैवाहिक संबंध सांभाळेल. तथापि महिन्याच्या सुरुवातीला सातव्या घरावर मंगळ आणि शनी दोघांचीही दृष्टी असल्याने त्या दरम्यान काही समस्या उद्भवतील. तेरा तारखेला मंगळ पाचव्या घरात गेल्याने या समस्या कमी होतील आणि तुमचे नाते गुरु महाराजांच्या कृपेने टिकून राहील. तुम्हाला तुमच्या नात्याचे महत्त्व समजेल आणि सर्व जबाबदारी चांगल्या प्रकारे पार पाडाल. सप्टेंबर मासिक राशीफल दोन हजार पंचवीसनुसार हा महिना कौटुंबिक जीवनासाठी मध्यम असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला शुक्र महाराज दुसऱ्या घरात विराजमान असतील, गुरु महाराज पहिल्या घरात राहतील आणि पाचव्या, सातव्या आणि नवव्या घराकडे दृष्टी ठेवतील. मंगळ महाराज चौथ्या घरात विराजमान असतील आणि शनी महाराज दहाव्या घरात विराजमान असतील. चौथ्या घराचा स्वामी बुध महाराज महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि केतूसह तिसऱ्या घरात आपली उपस्थिती जाणवू देईल. यामुळे कौटुंबिक बाबीमध्येही काही प्रमाणात गोंधळ निर्माण होऊ शकतो. एकीकडे घरात शुभकार्यही होतील, एखादा कार्यक्रम होऊ शकतो ज्यामध्ये कुटुंबातील आणि बाहेरील लोक देखील सहभागी होतील.
घरात आनंदी वातावरण असेल. दुसरीकडे मंगळ आणि शनीच्या प्रभावामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वारंवार परस्पर सामंजस्याचा अभाव दिसून येईल. विरोधाभास निर्माण होतील. मतभेदांची समस्या अनेक पटीने वाढू शकतात. मंगळ महाराज तेराव्या स्थानापासून पाचव्या स्थानापर्यंत आणि बुध पंधराव्या स्थानापासून सूर्य सतराव्या स्थानापासून चौथ्या स्थानापर्यंत येत असल्याने कौटुंबिक समस्या मोठ्या प्रमाणात कमी होतील. परंतु सूर्य आणि शनीच्या समसप्तक भाव प्रभावामुळे वडील आणि मुलामधील समस्या वाढू शकतात. म्हणून या काळात तुम्हाला बृहस्पती महाराजांच्या आशीर्वादाने काळजीपूर्वक आणि शांततेने काम करावे लागेल, जेणेकरून नाते चांगले राहील. तुमच्या भावंडाशी तुमचे संबंध चांगले राहू शकतील. त्यांच्या समस्यांमध्ये त्यांना मदत करू शकतील. गुरुवारी तुम्ही केळीच्या झाडाला हरभरा डाळ अर्पण करावी. तुम्ही गाय मातेची सेवा करावी आणि नियमित सेवा खूप चांगली होईल. तुम्ही शुक्रदेवाच्या बीज मंत्राचा जप करावा. मंगळवारी लाल डाळिंबाचे दाणे दान करावे. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.